बाळूमामांच्या मंदिर परिसरात सेल्फी काढण्याचं नवीन खूळ. तीर्थक्षेत्र आदमापूर श्री बाळूमामांचा महिमा संपूर्ण जगभर आहे. दर रविवारी व अमावस्याच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्राबरोबर कर्नाटकमधून देखील मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी येत असतात. त्यामुळे मंदिर परिसरात भक्तांची गर्दी होत असते. दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. त्यामुळे अनेक भाविक श्रींचे मुखदर्शन घेत असतात. परंतु ज्या ठिकाणी श्रींचे मुखदर्शन घेतले जाते त्या ठिकाणी सेल्फी व फोटो काढण्यासाठी लोकांची झुंबड लागत आहे. त्यामुळे अनेक भक्तांना दर्शनासाठी त्याचा नाहक त्रास होत आहे. अनेक भक्त आपल्या वेळेनुसार श्रींचे मुखदर्शन घेत असतात. अशावेळी या ठिकाणी सेल्फी व फोटो घेण्यासाठी झालेल्या गर्दीमुळे सरळ मुखदर्शन देखील होत नाही. श्रींच्या दर्शनासाठी वृद्ध लोक देखील या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, पण फोटो काढण्यासाठी मंदिराच्या समोर उभे राहिल्याने त्यांना धड दर्शनही होत नाही. त्यामुळे श्री बाळूमामा आदमापूर ट्रस्ट यांनी याच्याकडे लक्ष घालण्याची गरज आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.